आओ इधर. बुमाबाजी करो, पीछे से छुपाओ, पीछे पकडो ना.
इधर आ जाओ, सामने आओ, तुम लोग पीछे आ जाता ना.
पत्रा पत्रकार एकते एकतेचा पत्रकार एकतेचा
विजय असो. विजय असो.
एक
विजय असो.
पत्रकार एकजुटीचा
विजय असो. झालेल्या हल्ल्याचा झालेल्या हल्ल्याचा
निषेध असो. निषेध असो.
चला, ठीक आहे.
त्र्यंबकेश्वर जे घटना झालेली आहे, पत्रकारांना मारहाण झालेली आहे, त्या संदर्भात आम्ही जालना जिल्ह्यात.
आज जालना जिल्हा व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने त्र्यंबकेश्वर येथे जे पत्रकारांवर हल्ला झालेला आहे, पत्रकारांना जी अमानुष मारहाण करण्यात आलेली आहे, याचा निधे निषेध करण्यासाठी आज जालना जिल्हा साप्ताहिक विंगकडून अ, माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. या हल्लेखोरांवर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे आणि यांना शासन झालंच पाहिजे. मीडिया ही चौथा स्तंभ आहे आणि अशा प्रकारे तिचा आवाज दाबण्याचा प्रयत्न जर होत असेल तर यापुढे देखील आम्ही यावर कडक कारवाई करू आणि याचा जाहीर निषेध करतो. आणि आज यापुढे अशी काही घटना घडली तर आम्ही उपोषण, लोकशाही पद्धतीने आंदोलन करून सरकारला जागवण्याचा प्रयत्न करू. माझं नाव सुयोग खर्डेकर, जिल्हा अध्यक्ष, व्हॉइस ऑफ मीडिया साप्ताहिक विंग, जालना.